मित्र, एखादा मोठा पोलीस अधिकारी ज्या वेळेला बदली होऊन दुसऱ्या जागेवर जातो त्यावेळेला तो काय घेऊन जातो, तर जुन्या ठिकाणचा किंवा त्यांच्या बरोबर असलेला एखादा ऑर्डरली किंवा एखादा पी ए किंवा एखादा रीड रीडर या लोकांना ते घेऊन जातात. कारण त्यांच्याबरोबर त्यांचं ट्युनिंग जुळलेलं असतं, त्यांच्याबरोबर त्यांचा ताळमेळ जुळलेला असतो आणि ते नव्या ठिकाणी जाऊन आपल्या गोष्टी सुरू करतात. पण जर मी आपल्याला सांगितलं की आपल्या जुन्याच कार्यक्षेत्रातला एखादा अवैध उद्योग किंवा व्यवसाय हा सुद्धा काही बडे पोलीस अधिकारी आपल्या नव्या परिक्षेत्रामध्ये घेऊन जात असतील तर आपण त्याला काय म्हणाल? आणि हे सगळं कोणाच्या राज्यात होतंय, तर हे सगळं राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यकाळात होतंय, की जे फडणवीस कोणताही आरोप स्वतःला लागणार नाही याची अत्यंत काळजी घेत असतात किंवा कोणताही अवैध उद्योग करणारा एखादा सहकारी किंवा एखादा परिचित यांना सुद्धा ते आपल्यापासून लांब ठेवत असतात. नुकतंच त्यांनी एका बड्या आपल्या सहकार्याला सुद्धा लांब केलेलं आहे. मग असे देवेंद्र फडणवीस काही बड्या अधिकाऱ्यांना असे मोकाट का सोडू देत आहेत किंवा का सुटू देत आहेत, हा प्रश्न आता कोणाच्याही मनात येऊ शकतो. याचं कारण काय, तर याचं कारण आहे केंद्रीय गृह मंत्रालयातून महाराष्ट्रात सुरू असलेल्या काही अवैध गोष्टींबद्दल काही बडे अधिकारी गुंतलेले असल्याचा एक धागा मुंबई महाराष्ट्रात पाठवला आणि त्यानंतर हे सगळं सुरू झालं. आणि हे इतकं डोकं चक्रावणारं आहे की आपल्यालाही वाटेल की हे खरंच फडणवीसांचं गृह मंत्रालय आहे की आणखी कुणातरी एखाद्या भ्रष्ट नेत्याचा गृहमंत्री म्हणून कारभार सुरू आहे. इतकी परिस्थिती भयंकर आणि गंभीर आहे. आता कुंपणच शेत खातंय, त्याला फडणवीस काय करणार आहेत, हा सगळा काय मामला आहे आणि हे सगळं कुठे सुरू आहे ते मी आपल्याला सांगणार आहे. नमस्कार मित्रो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, एखादा बडा अधिकारी ज्या वेळेला मोठ्या हुद्द्यावर काम करत असतो त्यावेळेला त्या अधिकाऱ्याच्या कार्यक्षेत्रामध्ये काही चांगल्या वाईट गोष्टी घडत असतात, त्या अधिकाऱ्याला ते माहिती असतं आता झालंय असं, igatpuri हे एक नव्यानं आकाराला येणारं असं पर्यटन स्थळ बनतंय किंवा मुंबई, ठाणे, नवी मुंबईकरांसाठी एक आकर्षित करणारं शहर किंवा एक ठिकाण बनतंय. याच इगतपुरीमध्ये आठ ऑगस्टला एक धाड पडली. ही धाड कोणी टाकली? तर ही धाड टाकली सीबीआयने. सीबीआयच्या एका पथकाने इथल्या रेन फॉरेस्ट नावाच्या एका रिसॉर्टवर धाड टाकली आणि तिथे एक बनावट कॉल सेंटर सापडलं. या बनावट कॉल सेंटरमध्ये साठ लोकांना नियुक्त करण्यात आलं होतं. हे जे लोक आहेत यांची जी भरती करण्यात आली होती ती कोण म्हणून काय पदावर करण्यात आली होती, तर डायलर म्हणजे जे फोन करणारे लोक आहेत, त्याचप्रमाणे कम्युनिकेटर की जे आपला व्यवसाय किंवा आपल्या बरोबर जे काही सावज शोधायचं आहे त्याच्याबरोबर संपर्क साधणारे आणि संधान साधणारे लोक होते. या धाडीमध्ये खरं तर पाच लोक पकडले गेले, पण मीरा भाईंदर परिसरातला एक परिसर आहे ज्याचं नाव आहे नयानगर. आपल्यापैकी अनेकांना माहीत असेल, नयानगर म्हणजे जवळपास मिनी पाकिस्तान आहे, जवळपास. तिथे अनेक अवैध धंदे चालत असतात, अवैध असे लोक किंवा अनधिकृत लोकही तिथे वस्तीला, सगळे नाही, अनेक तिथे इनोसंट लोकही राहतात किंवा निरागस लोकही तिथे राहतात, पण इथे मोठ्या प्रमाणात अवैध आणि अनधिकृत उद्योग करणाऱ्यांची ही वस्ती आहे. इथे बऱ्याच बँका इथल्या अनेकांना कर्ज देत नाहीत, वाहन कर्ज देत नाहीत, गृहनिर्माण गृह कर्ज देत नाहीत, अशी इथली परिस्थिती आहे. तर या परिसरातले दोन लोक पकडले गेले या धाडीमध्ये. खरं तर पाच लोकांवर, पाच लोकांना ताब्यात घेतलं गेलं आणि दोन लोकांनी जे जबाब दिलेले आहेत ते अत्यंत धक्कादायक आहेत. त्यांनी काही बड्या अधिकाऱ्यांची नावं घेतली. आता I P S लॉबीमध्ये असलेले अनेक दत्त महाराज जे काही आहेत, ज्यांची ठाणे जिल्ह्यामध्ये नेमणूक होती किंवा मुंबईमध्ये ज्यांची नेमणूक होती, असे I P S अधिकाऱ्यांमधले दत्त महाराज की जे सगळ्या पक्षांकडे जाऊन आपण जणू काही दत्ताची गाय असल्याचं सांगणाऱ्या या दत्त महाराजांवर सगळ्यात मोठा ठपका येणाऱ्या काळामध्ये येऊ शकतो. आता या ठाणे, पालघर, त्याचप्रमाणे मीरा भाईंदर या परिसरामध्ये एक पोलीस अधिकारी आहे की ज्यांना I P S लॉबीमध्ये किंवा बड्या अधिकाऱ्यांमध्ये गेल्या काही दिवसांपासून रशियन ऑफिसर म्हणून बोललं जातं. आता हे जे रशियन ऑफिसर आहेत यांचं वारंवार जाणं येणं हे बाजूच्या गोवा राज्यात असतं, दीव दमणमध्ये असतं आणि त्यांना रशियन का बोललं जातं हे जर तुमच्या परिचयातले कोणी अधिकारी असतील तर त्यांना तुम्ही जर विचारलं की या साहेबांना रशियन का म्हणतात, मग ते तुम्हाला सांगतील. तर असे हे रशियन महा जे महाशय आहेत ते सध्या महाराष्ट्रातल्या संवेदनक्षम जिल्ह्यामध्ये सेवेवर आहेत, त्यांचं सुद्धा नाव घेतलं गेलेलं आहे. आता याच भागामध्ये म्हणजे पालघर असेल किंवा मीरा भाईंदर असेल, ठाणे असेल, या भागामध्ये सेवा बजावताना किंवा आपलं कर्तव्य पार पाडताना या अधिकाऱ्यांनी जे काही अशा या बनावट कॉल सेंटरचं सिंडिकेट बनवलेलं होतं, ते सिंडिकेट किंवा ते कॉल सेंटर घेऊन आपल्या नव्या नेमणुकीच्या ठिकाणी जाण्याचं या अधिकाऱ्यांनी सुरू केलेलं आहे. त्यामुळे आता यातले काही एक जिल्हा सोडून दुसऱ्या जिल्ह्यात गेलेत, तिथे यांनी हे कॉल सेंटर कसे बसतील आणि पोलिसांच्या संरक्षणामध्ये ते कसे चालतील याच्यासाठी सुद्धा प्रयत्न सुरू केलेले आहेत. आता ही धाड पडली आठ तारखेला. आपल्याला प्रश्न पडू शकतो की तुम्ही मला तुम्ही आम्हाला हे इतक्या उशिरा का सांगताय, तर त्याचं कारण मी आपल्याला सांगतो. ही धाड पडली ही धाड पडली म्हणजे काही पहिल्यांदा ही धाड पडली असं काही समजण्याचं कारण नाही. ही धाड पडते, अनेक पोलीस अधिकारी याच्यावर धाड टाकतात, पण जेव्हा धाड टाकल्यानंतर त्यांना असं लक्षात येतं की अरे आपण तर हे कुबेराच्या संपत्तीवर धाड टाकलेली आहे, मग ते म्हणतात मी सुद्धा कुबेराचा मावस भाऊ बनतो. आता काही दिवसांपूर्वी ठाण्यामध्ये दोन पोलिसांना अटक करण्यात आली होती, त्यांच्यावर कारवाई झाली. ते काय करत होते तर ते डाटा विकत होते. हा जो आता हे जे बनावट कॉल सेंटर आहे याच्या मागे आपलं जे सीबीआय जे आहे ते का लागलं ते आपण समजून घेतलं पाहिजे. America, Canada, New Zealand, Australia या भागातल्या काही नागरिकांना खूप मोठ्या रकमेला गंडा घालण्यात आलेला आहे आणि हा गंडा घातल्यानंतर याच्या तक्रारी केंद्रीय गृह मंत्रालयापर्यंत पोहोचलेल्या आहेत आणि केंद्रीय गृह मंत्रालयाच्या अखत्यारीत असलेल्या एका अत्यंत कर्तव्यदक्ष आणि करड्या शिस्तीच्या अधिकाऱ्याकडे ही जबाबदारी देण्यात आलेली आहे की याची पाळंमुळं खणून काढा. त्यानुसार हे सगळं सुरू झालं. आता हा जो नयानगरमधला जो एक आरोपी सापडलेला आहे ज्याचं नाव रहीम असं सांगितलं जातंय, त्याने जी जबानी दिलेली आहे ती अत्यंत धक्कादायक आणि डोक्याला भिणभिणे आणणारी आहे. त्याने असं सांगितलंय की जवळपास या अधिकाऱ्यांना महिन्याला अर्धा कोटी रुपयाचा हप्ता दिला जातो. जर एका वरिष्ठ अधिकाऱ्याला या कॉल सेंटरमधून महिन्याला अर्धा कोटी रुपयांपेक्षा जास्तचा हप्ता दिला जात असेल तर याची कमाई किती असं ज्या वेळेला विचारण्यात आलं त्यावेळेला दिवसाची कमाई जवळपास तीन कोटी ते चार कोटीच्या घरात असल्याचं सांगितलं गेलं. आता इथून काही गोष्टी जप्त करण्यात आलेल्या आहेत या बनावट कॉल सेंटरच्या माध्यमातून. तिथून जवळपास पाऊण किलो सोनं जप्त करण्यात आलेलं आहे, चव्वेचाळीस लॅपटॉप जप्त करण्यात आलेले आहेत, चार आलिशान गाड्या जप्त करण्यात आलेल्या आहेत आणि सव्वा कोटी रुपयांची रोकड सुद्धा जप्त करण्यात आलेली आहे. मित्रांनो, जे खालचे अधिकारी असतात ते आपापल्या परीने जुगाड करत असतात वगैरे, हे आपण सगळं समजू शकतो.
पण या खालच्या अधिकाऱ्यांना नियंत्रित करण्याचं काम करणारे जे बडे अधिकारी असतात की जे I P S वर्तुळामध्ये येतात किंवा जे I P S असतात, अगदी स्पष्टच सांगायचं तर त्यांनी किमान प्रामाणिकपणे या देशाची सेवा करावी आणि आपल्या हाताखालच्या अधिकाऱ्यांना शिस्तीचं आणि प्रामाणिकतेचा पाठ द्यावा अशी एक अपेक्षा असते. पण जर हे बडे अधिकारीच असं सगळं करायला लागले आणि I P S वर्तुळातल्या या दत्ताच्या गायी अशा जर कसायाचा उद्योग करायला लागल्या तर काय करायचं? बरं, आता हे सगळं इगतपुरीमध्ये सापडल्यानंतर या संपूर्ण सगळ्या प्रकरणावरती आत्ता पोलीस महासंचालक असलेल्या rashmi shukla यांनी याच्यामध्ये लक्ष घातलेलं आहे, कारण हा मामला सरळ केंद्र सरकारकडून आलेला आहे. त्यामुळे आता rashmi shukla आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, त्या करड्या शिस्तीच्या आणि या सगळ्या बनावट कॉल सेंटर किंवा कॉल टॅपिंग या सगळ्या गोष्टींमध्ये त्यांचा अभ्यास हा किती आहे हे आपल्या आपल्यापैकी अनेकांना माहिती असेल. आता त्या या संपूर्ण सगळ्या प्रकरणामध्ये काय करतायत हे सुद्धा बघावं लागेल. आणि हे जे काही असे अविनाशी कॉल सेंटर आहेत की ज्यांचा कधीच विनाश होऊ शकत नाही आणि जे काही अशा अविनाशी उद्योगांमध्ये जे लोक आहेत त्यांना आता नेमका पायबंद घालता येणार आहे का फडणवीसांच्या काळात? आता इथे दुसरा एखादा जर समजा नेता असता की जो गृहमंत्री आहे किंवा ज्याच्याकडे गृहमंत्रालयाचा कारभार आहे, तर आपण काय म्हटलं असतं की गृहमंत्रीच तसे आहेत त्यामुळे हे सगळं होऊ शकतं. त्यामुळे आता आपल्याकडे ती संधी नाहीये. याचं कारण काय की न खाऊंगा ना खाने दूंगा असं जे काही मोदींचं तत्व आहे त्या मोदींच्या तत्वांचा अंगीकार करणारा राज्याचा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस हे जर आता या संपूर्ण सगळ्या प्रकरणामध्ये अत्यंत निष्ठुरपणे जर वागले नाहीत किंवा rashmi शुक्लांनी या सगळ्याची जर काही छानबीन केली नाही आणि केंद्र सरकारला किंवा केंद्रीय गृह मंत्रालयाला जे अपेक्षित आहे ती कारवाई झाली नाही तर मात्र हे सगळं इतक्या मोठ्या प्रमाणात फोफावेल की ज्याचा आपण अंदाज सुद्धा बांधू शकत नाही. मित्र हो, राजस्थानमध्ये एक गाव आहे किंवा एक परिसर आहे, त्याचं नाव आहे गंगापूर आणि दुसरा आहे भरडपूर. तर या दोन्ही भागांमधून सध्या देशभरामध्ये एक धुमाकूळ घालण्यात आलेला आहे आणि तो आहे एक्स्टॉर्शनचा आणि सेक्स्टॉर्शनचा. म्हणजे आपल्याला एखादा कॉल येतो आणि त्या कॉलवर आपण कोणीतरी बोलायला जातो, त्याच्यानंतर आपल्याकडे प्रचंड मोठ्या प्रमाणात पैसे उकळले जातात किंवा आपल्याला सांगितलं जातं की तुम्ही हाऊस अरेस्टमध्ये आहात. हे इतकं मोठं सिंडिकेट तिथे आहे की तिथे गेल्या तीस महिन्यांमध्ये जवळपास पंधरा कोटी रुपयांचं सेक्स्टॉर्शन हे एकाच भागात झाल्याचं लक्षात आलं. अर्थात हे जे पोलिसांच्या रेकॉर्डवर आलं त्याबद्दल मी सांगतोय, पण जे पोलिसांच्या रेकॉर्डवर आलेलं नाहीये त्याची संख्या काही शे कोटींच्या घरात आहे आणि हे जवळपास हा इथला गावच्या गाव या व्यवसायामध्ये गुंतलेला आहे. आता हे सगळे लोक क्रिमिनल आहेत किंवा आरोपी आहेत, पण यांच्यावर कारवाई करण्याची जबाबदारी ज्या खाकीची आहे तीच खाकी जर महाराष्ट्रात अशा पद्धतीने हे रशियन उद्योग करत असेल तर त्याला काय म्हणायचं? आणि त्यामुळे आता ही रशियन खाकी कोण आहे आणि हे I P S Bhausaheb कोण आहेत की ज्यांना या दत्ताच्या गायीने पूर्णपणे कब्जात घेतलेलं आहे. आता ही दत्ताची गाय जी आहे I P S मधली, ही अनेक नेत्यांना आपलीशी वाटते, कारण ती खूप गोड हंबरडा फोडते, पण प्रत्यक्षात तिचे जे काही उद्योग आहेत ते जर तुम्हाला कळले तर काय होईल? या दत्ताच्या I P S मधल्या दत्ताच्या गायीचं जे काही समोर येणार आहे ते अधिक धक्कादायक आहे. आणि त्यामुळे आपली याच्यातून सुटका करून घेण्यासाठी ही दत्ताची गाय आता कुठल्याही दत्त महाराजांच्या देवळासमोर जाऊन उभी राहायला तयार आहे. पण देवेंद्र फडणवीस यांनी आणि त्यांच्या व्यवस्थेने या अशा मस्तवाल अधिकाऱ्यांचं आणि भ्रष्ट अधिकाऱ्यांचं कंबरडं मोडण्याची गरज आहे. कारण हे एकदा का फोपावलं, ज्या वेळेला महाराष्ट्र प्रगतीपथावर जाऊ इच्छितोय, परदेशी अनेक नागरिकांकडून गुंतवणुकीची अपेक्षा करतोय आणि इथली जी काही प्रगती आहे ती आंतरराष्ट्रीय पातळीवर नेण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत, त्यावेळेला जर फडणवीसांचे वरिष्ठ पोलीस या गोष्टी करणार असतील तर मग महाराष्ट्र नेमका कुठल्या पावलाने प्रगतीपथावर जाणार आहे? आणि त्यामुळे अशा पद्धतीत हे जे काही बडे अधिकारी आहेत, बघा छोट्या अधिकाऱ्यांवर नेहमी ठपका ठेवला जातो, त्यांना निलंबित केलं जातं, त्यांच्यावर कारवाई केली जाते, पण या अशा बड्या अधिकाऱ्यांचं फडणवीस काय करणार आहेत याचं उत्तर त्यांना महाराष्ट्रातील जनतेला द्यावं लागणार आहे आणि त्याचबरोबर केंद्रीय गृह मंत्रालयाला सुद्धा द्यावं लागणार आहे. यातला एकच समाधानाचा धागा काय आहे तर सीबीआयच्या ज्या अधिकाऱ्यांकडे ही सगळी जबाबदारी सोपवण्यात आलेली आहे ते अधिकारी या संपूर्ण प्रकरणामध्ये आशेचा किरण बनू शकतात. आणि त्यामुळे जर काही त्यांनी आशेचा किरण जे बनू शकतात, त्यांनी जर आशेचा किरण दाखवला तर मात्र या भ्रष्ट अधिकाऱ्यांवर नक्कीच खूप मोठा कारवाईचा हातोडा पडू शकतो. आपल्याला बघायचं आहे फडणवीस आणि rashmi shukla हे दोघंही तसे अत्यंत प्रामाणिक आणि आपल्या कामाशी निष्ठा राखणारे लोक आहेत. त्यामुळे एक राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री आहेत आणि दुसऱ्या पोलीस महासंचालक आहेत, यांनी अत्यंत कठोर कारवाई या अधिकाऱ्यांवर करण्याची गरज आहे अशी मागणी आता काही पोलीस कर्मचारीच करतायत. कारण ज्या वेळेला बळी देण्याचा वेळ येतो त्यावेळेला छोट्या अधिकाऱ्यांना बळी दिलं जातं आणि हे मोठे अधिकारी मात्र स्वतःच्या बदलीबरोबर हे असे कॉल सेंटर आणि रॅकेट्स आपापल्या नव्या परिक्षेत्रामध्ये घेऊन जात असतात. त्यांचं काय करणार आहेत फडणवीस याचं उत्तर त्यांनी राज्यातल्या जनतेला देण्याची गरज आहे. मित्रो, आपल्याला काय वाटतं, हे असे भ्रष्ट वरिष्ठ अधिकारी ज्या वेळेला भ्रष्टाचाराची गंगोत्री घेऊन आपल्या नव्या ठिकाणी किंवा नेमणुकीच्या ठिकाणी जात असतील तर त्याला नेमका काय आणि कसा पायबंद घालता येणार आहे? फडणवीस हे सगळं रोखू शकणार आहेत का? आणि फडणवीसांचा प्रामाणिकपणा किंवा त्यांचा जो काही रामशास्त्री बाण्याचा जो कारभार आहे तो या भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या बाबतीत आपल्याला अनुभवायला मिळणार आहे का? आपण जे आपल्याला वाटतंय ते आमच्या या व्हिडिओच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा मित्र हो, कारण आपण व्यक्त झालेल्या मतांवर आपला पुढचा व्हिडिओ येणार आहे. महाराष्ट्राच्या राजकारणातल्या, पोलीस प्रशासनातल्या, प्रशासन प्रशासकीय सेवेतल्या आणि तुमच्या अवतीभोवती घडणाऱ्या घटनांवर राजकीय असो किंवा सामाजिक असो, थेट, अचूक, बोल्ड आणि बिनधास्तपणे विवेचन ऐकण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. दरम्यानच्या काळात rashmi shukla आणि फडणवीस यांच्या माध्यमातून या सगळ्या बड्या दोषी अधिकाऱ्यांची नावं जी आता समोर आली आहेत त्यांच्यावर काय होणार आहे हे सांगणारा माझा पुढचा व्हिडिओ लवकरच येणार आहे. त्याचीही आपण प्रतीक्षा करायला विसरू नका. धन्यवाद.